लतिका चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. अंमळनेर तालुक्यातील सावखेडा येथील जिल्हा परिषद शाळेत पुणे येथील लतिका चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर शैक्षणिक साहित्य लतिका चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शत्रुघ्न वानखेडे, सचिव आनंद वानखेडे व लतिका वानखेडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. लतिका चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शत्रुघ्न वानखेडे हे मूळचे पारोडा तालुक्यातील रत्नपिंपरी येथील रहिवासी आहेत. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण हे खूपच कष्टमय व अतिशय गरिबीच्या परिस्थितीतून शिक्षण झाले आहे. त्यांनी परिस्थितीची जाण ठेवून श्री शत्रुघ्न वानखेडे हे प्रत्येक वर्षी आपल्या ट्रस्टमार्फत वेगवेगळ्या शाळांमध्ये असे शालेय साहित्य मोफत वाटप करत असतात. त्यांच्या या कार्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेंद्र आहिरे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्रनाथ कदम, अनिल नेरकर तसेच सामाजिक कार्यकर्ते विश्वास भिल, शाहरुख खाटीक, योगेश तिरमाळे, सोनाली भिल, विश्वास विलास कदम, संजय कदम आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी लतिका चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शत्रुघ्न वानखेडे, सचिव आनंद वानखेडे व लतिका शत्रुघ्न वानखेडे यांचे विशेष आभार मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सुषमा तायडे मॅडम, शाळेचे शिक्षक वैशाली बोरसे, प्रमिला मोरे, रोशनी महाले, वंदना कदम आणि उदय कदम यांनी परिश्रम घेतले. शाळेतील मुलामुलींना शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थी, शिक्षक व पालक वर्गात उत्साहाचे वातावरण होते. धन्यवाद. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.